नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता वातावरणात झाला आहे प्रचंड बदल. यामुळे त्या 72 तासामध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या 72 तासामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी जरूर पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात होणार अतिवृष्टी. येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या 72 तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? या परिस्थितीमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, शेत शिवारात पाऊस पडणार अथवा नाही, आणि हा पाऊस पडला तर हा पाऊस हलका असणार, मध्यम असणार की जोरदार ते अति जोरदार असणार? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं क्षेत्र, अरबी समुद्रामधील असणारी पोषक परिस्थिती आणि मध्य भारतामध्ये असणारा जो मान्सूनचा आस आहे, या सर्व घटकांमुळे आपल्या महाराष्ट्राच्या या पावन मायभूमीमध्ये मागच्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि येत्या 72 तासांमध्ये हा पाऊस सुरू राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या 72 तासात पाणीच पाणी झालं तर आश्चर्य वाटायला नको. खास करून कोकणातील 7 जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या 7ही जिल्ह्यांमध्ये आपल्याला काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट दिसत आहे.
याचा अर्थ समजून घ्या की कोकणामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार व कुठे कुठे जोरदार ते अतिजोरदार असणार. त्याचबरोबर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, त्यानंतर सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार. इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होणार. नाशिक नगरमधील घाटमाथ्याच्या एरियावरती जोरदार ते अतिजोरदार, इतर ठिकाणी मध्यम पाऊस होणार आहे. सोलापूर, सांगली, नगरचा उरलेला भाग आणि नाशिकचा उरलेला भाग, खानदेशातील असणारे 3 जिल्हे, मराठवाड्यातील 8 जिल्हे या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस येत्या 72 तासात दिसणार आहे. जर याचबरोबर आपण जर विचार केला विदर्भाचा तर विदर्भामधील बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसणार आहे. खास करून जर आपण बघितलं मित्रांनो तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती आणि बुलढाण्याचा काही भाग इथं जोरदार ते अतिजोरदार पाऊस होईल. उरलेल्या विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला काही भागात पाऊस अतिजोरदार दिसेल, कुठं जोरदार तर कुठे मध्यम ते जोरदार दिसणार आहे. पण एवढं खरंय की संपूर्ण राज्यामध्ये येत्या 72 तासामध्ये पाऊस हा जोरदार ते अतिजोरदार बऱ्याच ठिकाणी होणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार होणार आहे. म्हणजे येत्या 72 तासामध्ये जर जोरदार पाऊस होऊन नदी नाल्यांना पूर आला आणि महापुराची परिस्थिती जर निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून शेतात जात असताना एखादा ओढा जर प्रसंगी पडत असेल तर प्लीज तुम्हाला विनंती आहे, ओढ्यासंग त्या ठिकाणी वैरत्व नको. आपण 2 दिवसानं कामं करू, पण पाणी उतरलं जा, कारण पाण्याचा अंदाज या परिस्थितीत येत नसतो. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.